आम्ही ज्या वेळेस मुलांना विचारतो की तुम्हाला स्टडीमध्ये काय चॅलेंजेस आहेत का, किंवा इतर पॅरेंट्ससुद्धा आमच्याकडे हाच प्रश्न असतो की आमच्या मुलांना जर अभ्यास करायला सांगितलं की ते ऐकत नाही किंवा त्यांना अभ्यासाची गोडी नाही किंवा त्यांना अभ्यास लक्षात राहत नाही, हा खूप महत्त्वाचा मुद्दा ते सांगत असतात. जर विचार केला तर माझ्या या सर्वांना एकच विचारणं आहे, जर तुमचे मुलं किंवा तुम्ही स्टुडंट असाल, जर तुमच्या पास्टमध्ये जर एखादी काही गोष्ट घडली असेल तीसुद्धा तुमच्या लक्षात असू शकते किंवा लक्षात आहे. जर तुम्ही पास्टमध्ये म्हणजे म्हणजे तुमच्या बालपणाचे जरी काही गोष्टी तुम्हाला प्रश्न विचारले ते सुद्धा तुम्हाला एकदम बरोबर आठवू शकतात. जर तुम्ही कोणाला मारलं असेल ते सुद्धा तुम्हाला लक्षात राहील. तर मग असं काय होतं की ज्या वेळेस तुमच्यासमोर पुस्तक येतं आणि तुम्हाला मात्र ब्लँक व्हायला होतं किंवा पेपर येतो आणि कुठे ना कुठे ब्लँक व्हायला होतं, तर अशा अशा काही गोष्टी असतात ते का होत असतात याचा कधी विचार केला आहे का? तर नक्कीच याचा विचार करून बघा. कारण एखादा मुलाला जर अभ्यासामध्ये कच्चा असेल, ज्याला म्हणतो आपण ढ ढगाचा किंवा कच्चा लिंबू ज्याला असा म्हणत असतो, जर असा असेल तर मात्र ह्या गोष्टी आधी तपासून बघितल्या पाहिजे. खरंच ह्या गोष्टी त्याच्या लाईफमध्ये आहेत का, खरंच तो विसरतो का किंवा त्याला लक्षात राहत नाही का, असा कुठलाच मुलगा सध्याच्या म्हणजे जो काही वावरत आहे त्याच्यामध्ये नसू शकतात. तर हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मुद्दा येतो की का लक्षात राहत नाही किंवा का करत नाही, तर त्याला असतो जोड इंटरेस्टचा किंवा योग्य त्या नियोजनचा किंवा योग्य त्या मार्गदर्शनचा किंवा योग्य त्या इन्व्हायरमेंटचा. तर ह्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर नक्कीच तुम्हाला तुमच्या मुलांचा किंवा तुमच्या स्टडीचा जो काही पॅटर्न आहे, जे काही आपल्याला करायचं आहे, हे जर तुम्हाला समजलं तर नक्की तुम्ही या गोष्टी तुमच्या स्टडीमध्ये इन्क्लूड करू शकतात आणि तुमच्या स्टडीला एन्जॉय करू शकतात. कारण कुठलीही गोष्ट सहजासहजी लगेच मिळत नाही. प्रयत्न हा प्रत्येक गोष्टीमध्ये आहे आणि जर प्रयत्न केले तरच यश आपल्याला मिळू शकतं. परंतु काही गोष्टी स्मार्ट पद्धतीने जर आपण केलं तर काही गोष्टींचा त्रास आपण कमी करू शकतो. अशा काही गोष्टी असतात की आपण मुलांना सर्रासपणे बोलत असतो, तो म्हणजे आम्ही मगाशी एक पॉईंट केला की तो म्हणजे इन्व्हायरमेंटचा. जर आपल्या मुलांवर सतत किंवा एखाद्या स्टुडंटला जर सगळ्यात निगेटिव्ह गोष्टींचा जर हॅमरिंग होत असेल आणि तो जर त्याचं ब्रेनचं कंडिशनिंग झालं असेल तर मात्र ते सुद्धा एक कारणीभूत असतं की त्या व्यक्तीला किंवा त्या मुलाला यशाकडे न जाऊ देता अपयशाकडे त्याला खच्चीकरण करण्यासाठी मात्र ह्या एन्व्हायरमेंटचा खूप मोठा हातभार लागतो. तर असं न होऊ देता आपल्याला जेवढं होईल तेवढं या सकारात्मक गोष्टीने किंवा या सकारात्मक दृष्टीने जर आपल्या मुलांसाठी काही करता आलं तर नक्की करण्याचा प्रयत्न करा. कारण मुलांचं भविष्य घडवत असताना काही गोष्टी सायकोलॉजिकलसुद्धा बघणं गरजेचं आहे. फक्त आणि फक्त अभ्यास आणि फक्त विचार करून नाही चालत, काही गोष्टी प्रॅक्टिकलीसुद्धा घडल्या पाहिजे. आणि या गोष्टी घडत असताना मात्र तुमचं जे काही ध्येय आहे ते सुद्धा मात्र क्लिअर असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण मुलांना सांगतो म्हणजे विचारतो की तुला हा अभ्यास का करायचा आहे, तर त्यावेळेस मात्र मुलांकडे ध्येय अजिबात नसतं. का नसतं याचा प्रश्न कधी विचारला आहे तर नक्की विचारून बघा की ज्यावेळेस आपलं एखादं ध्येय त्याला जर आपण इमोशन्स म्हणजे आपला भावना जर त्याला कनेक्ट केला तर मात्र ते ध्येय प्राप्त करण्यासाठी आपल्याला नक्कीच आपली आटापिटा, जीवाची आटापिटा चालू होत असते आणि त्यावेळेस ह्या गोष्टी लगेच सोप्या व्हायला लागतात. ज्यावेळेस आपल्याला कुठे ना कुठे त्रास होतो, कुठे ना कुठे आतून इमोशनला पीड दिला जात असतो, तर त्या गोष्टी आपल्याला पुढे जाऊन लवकर प्राप्त होत असतात. हा मात्र निसर्गाचा नियमसुद्धा आहे. आणि विद्यार्थ्यांनी ह्या ध्येयासाठी जर तर जे काही गोल आहे, येणाऱ्या परीक्षा आहेत त्याला सामना करण्यासाठी मात्र तुम्ही सक्षमरित्या पार करू शकता. परंतु त्यासाठी मात्र ह्या गोष्टी नक्कीच आवर्जून करून बघा आणि तुमच्या स्टडीला किंवा तुमच्या स्टडी पॅटर्नला चेंज करण्याचा प्रयत्न करून बघा. नक्की यश तुम्हाला मिळेल. All the best.